म्हणजे परिणय फुके यांची भावजय raj thackeray यांच्या भेटीसाठी आलेली आहे असं समजतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आहेत भाजप आमदार परिणय फुके, त्यांची भावजय raj thackeray यांच्या भेटीसाठी पोहोचली आहे.
मुख्यमंत्री साहेबांना आणि अमृताताईंना पण मी हात जोडून विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा. कधीपर्यंत आम्ही या गोष्टींसाठी धावायचं?
भेटीसाठी तुम्ही आलेला आहे, त्याच्या आधी राज ठाकरेंची तुमची वेळ मागितलेली होती का? काही बोलणं झालेलं होतं का किंवा कुठल्या?
नाही, मी जेव्हाही मी इंस्टाग्रामवर मी लाईव्ह आलेली आहे, मी व्हिडिओज काढलेले आहेत, त्याच्यामध्ये मला प्रत्येक जणांनी मला हेच म्हटलेलं आहे की राजसाहेबांना भेटा, raj thackeray साहेबांना भेटा, ते तुम्हाला न्याय मिळवून देतील. तर कुठेतरी मी सगळ्यांच्या दारात उभी झालेली आहे. मी बीजेपी भाजपचे जेवढेही लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत मी सगळ्यांच्या दारात उभी झालेली आहे, सगळ्यांना न्याय मागितला आहे, पण मला कोणीही न्याय दिलेला नाही. आणि ही पक्षाची गोष्ट नाही आहे, ही आहे की तुम्ही कुठपर्यंत एका स्त्रीला मदत करू शकता किंवा तिला तिचा हक्क मिळवून देऊ शकता, बाकी कुठलीही गोष्टच नाही आहे याच्यात.
कालही तुम्ही विधान भवनात गेला होता मुख्यमंत्र्यांना भेटायला, पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. नेमकं नंतर पोलिसांनी काय सांगितलं?
आम्हाला तिथे 3-4 तास ठेवलं आणि जेव्हा आम्हाला ताब्यात घेतलं त्यांनी, खरं पाहता मुलांना तर त्यांनी ताब्यात घ्यायला नको होतं, मुलांना त्यांनी घेतलं, मला पण घेतलं. आणि त्यानंतर जेव्हा मुख्यमंत्र्यांना आपण म्हटलं आहे वेळ द्या, तरी काय किती 2 दिवस झाले त्या गोष्टीला, आतापर्यंत मला त्यांच्याकडनं काहीच रिस्पॉन्स आलेला नाही आहे.
गेल्या अनेक दिवसापासून मुख्यमंत्र्यांची भेट मागताय तुम्ही, परंतु रिस्पॉन्स मिळत नाही.
बरं,
कुठेतरी त्यांच्यावर दबाव असल्याचं तुम्हाला वाटतंय का?
मला असंच वाटतं, हे आता स्पष्टच आहे. कारण असं आहे की मी 1 वर्षापासनं मुख्यमंत्री साहेबांना